या सरकारचं करायचं काय?
आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. फडणवीस सरकार आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान, पूर्वी शेतकऱ्यांना अनुदान, पूर्वी शेतकऱ्यांना अनुदान, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं
मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे एक लाख मिळालेच पाहिजे.
सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी.
अरे कसं देत नाही?
शेतकरी त्रस्त आहे.
विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
लबाड सरकार, लबाड सरकार, मोदी सरकार.
महाविकास आघाडीचा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करा, गोड करा, गोड करा, गोड करा.
पाटील यांनी ढगफुटीच्या बाबतीमध्ये ज्या पाहिजे आहेत मंत्री महोदय यांना नैसर्गिक आपत्ती मंत्री त्यांना फोन केला आणि स्पीकर फोनवर त्यांनी सांगितलं की इथे काही ढगफुटी होते बा, याचं काय करायचं. त्यावेळेला साहेबांनी सांगितलं, मंत्री महोदयांनी
शिवसेना उपनेता या ठिकाणी पाचोऱ्या तालुक्यामध्ये जो पाऊस पडला सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ढगफुटी झाली, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी महाविकास आघाडीकडून या पाचोऱ्या गावामध्ये जारगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं की या शेतकऱ्यांना मंत्री आणि स्थानिक आमदार यांनी सांगितलं होतं की ज्या लोकांचे संसार वाहून गेलेले आहेत त्यांना एक लाख रुपये देऊ, पण एक कुठी कवडी एक रुपया सुद्धा त्यांच्या खात्यावर आला नाही. म्हणून हे लबाड सरकारच्या निषेध आणि दिवाळीपूर्वी तुम्ही जे जाहीर केलेलं अनुदान आहे ते जाहीर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आलं पाहिजे. ते जर आलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाविकास आघाडीकडून केलं जाईल. भवानी जय शिवाजी. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान असं कसं देत नाही, असं कसं देत नाही.
काय? खाली डोक्यावरती पाय.
जय भवानी, जय भवानी.
सरकारला सांगा, दिवाळीपूर्वी अनुदान जमा झालं पाहिजे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे.